आंतरपीक घेतलेला फायदा आंतरपीक घेतल्यामुळं एका पिकात जर नुकसान झालं तर दुसऱ्या पिकातनं फायदा होतोय म्हणजे कुठल्या तरी एकाला तर भाव गवतोय मार्केटमध्ये क्वालिटी चांगली निघल्यानंतर मालाला भाव पण बढतोय आणि शेतकऱ्याचा फायदा पण होतो पाण्याचं पाहिजे एवढं पाणी दिल्यामुळं तणाचं प्रमाण बी कमी आहे नमस्कार मी अमोल बिबीशन भोसले शेतकरी ही आंतरपीक घेतलेलं आहे मी इथं घेवडा आहे मिरची आहे आणि ककडी केलेली आहे के तर मल्चिंग केलेलं आहे मल्चिंगचा फायदा आंतरपीक घेतलेला फायदा आंतरपीक घेतल्यामुळं एका पिकात जर नुकसान झालं तर दुसऱ्या पिकात फायदा होतोय म्हणजे कुठल्या तरी एकाला तर भाव गवतोय त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि आंतरपीक पीक केल्यामुळं उत्पादन बी भरपूर भेटतंय उत्पादन भरपूर भेटतंय आणि ही ककडी जी केली आहे ती वरच वर जाळी लावून केलेली आहे जाळी लावून केल्यामुळं पिकाची क्वालिटी चांगली आहे आणि गेवडा केल्यामुळं वर फाउंडेशन मध्ये पसरतंय वर पसरल्यानंतर ह्याचा बी फायदा आहे आणि ककडीचा फायदा आहे आणि मार्केटमध्ये क्वालिटी चांगली निघल्यानंतर मालाला भाव पण बढतोय आणि शेतकऱ्याचा फायदा पण होतो आंतर पिक केल्यामुळे ह्याच्यात ह्याच्यात रोग पडते ह्याला ह्या घेवड्यासाठी आणि मिरचीसाठी थ्रिपचं नियोजन करणं महत्वाचं आहे थ्रीपचं नियोजन करण्यासाठी आम्ही मल्चिंग केलेलं मल आहे मल्चिंग केल्यामुळं गवत येत नाही गवत नाही आलं की म्हणजे कीड किडीचा प्रादुर्भाव कमी होतोय औषधाची बचत होते जरी औषध आलं तर शेतकऱ्याला कमी खर्च येतो औषधाचा म्हणजे फवारण्या कमी लागतात त्याला आणि फवारण्या कमी झाल्यामुळं शेतकऱ्याचा फायदा पण होतोय उत्पादन खर्च काकडीचं नियोजन आहे ककडीला खत व्यवस्थापन करताना ड्रिपॉर्ट करतो आपण आणि पाण्याचं पाहिजे एवढं पाणी दिल्यामुळं तणाचं प्रमाण बी कमी आहे आणि ककडीचं उत्पादन ही ककडी आहे दोन महिन्याचं पीक दोन महिन्यात कमीत कमी तीन ते चार लाखाचं चा उत्पादन ककडी देते किती आहे किती एकरात लागवड ही आहे ती दोन एकरात लागड आहे सगळी लागण केलेली तिन्ही पिकातून सगळा तर सात ते आठ लाखापासून फायदा होतो ही ही आहे ती पाच महिन्याच पीक आहे जेवढा आणि ही आहे ती दोन महिन्याचं आणि मिरची आहे ती पिकून बी वापरू शकतो आपण आणि मार्केटमध्ये विकून बी पैसे भेटू शकते ते